झोपलेच. तर आज ना बाहेर भरपूर पाऊस पडतोय, म्हणजे सकाळपासून काय एवढं नव्हतं पावसाचं वातावरण, मध्ये काळे ढग आले आणि निघूनही गेले. आणि आता आवाज पण तुम्हाला बाहेर येत असेल, खूप जोरात पाऊस पडतोय. आणि आमचा गोल्डू उठलाय, गोल्डू बाबू, गोल्डू उठलाय. कसे उठला बाबू? झोपलंय, झोपलेलं झोपलेलं. तू जातो पावसात भिजायला? जातोयस? जातोय जातोय. मासे पकडायला जातो का? मासे पकडायला जातो का तू? नाही म्हणतो तो, म्हणतो मला इकडे पावसात भिजायला देतच नाही. होय ना? कसा आलाय बघा दारात. तर भरपूरच पाऊस पडतोय. आणि स्वीटी दाखवते मी तुम्हाला कुठे आहे ती. इकडे काळोख आहे. आवाज बघा पावसाचा किती येत असेल तो. बघा स्वीटी, ए स्वीटू इकडे बसली आहे कशी ती. ए बाबू, ए सोना, बघा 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 पाऊस पडतोय. ती बघा आवाज ऐकतीये पावसाचा. आणि बाहेर ना वादळ वगैरे पण झालेलं. हा बघा कार्टून, आमचा कार्टून बघा, कार्टून कशा त्या फिरतोय इकडे तिकडे. ए गोल्डू वा, बॉल कुठे आहे? गोल्डू जेवायचं आहे ना? जेवला नाहीये तो, जेवायचं आहे त्याला. बघतोय बघा पाऊस. दरवाजा उघडलास कशाला? पाऊस पडतोय जोरात. तेव्हा बाहेर आलाय, जोराचा पाऊस सुरू आहे बघा. आवाज येतोय, बघतोय बघा गोल्डन. पाणी बघा इकडे आलंय आतमध्ये पण, एवढा जोराचा होता पाऊस. ए गोल्डू चल घरात ये, बाहेर लय आवाज येतोय पावसाचा. जेवतोय ना तू? जेवतोय ना? काय आलं? थोडस चिकन खा आणि मग दही भात खा. हा हा सोना, सोना माझे, सोना माझे. गोल्डनसाठी चिकन आहे, चिकन आणि सूप पण आहे त्याला. तर त्याला देणार आहे खायला. तो भाताबरोबर खात नाही हल्ली, त्याच्यामुळे मग त्याला असंच देतो. सूप तो आवडीने पितो चिकनचं. यामध्ये काही टाकलेलं नाही आहे, फक्त मीठ आणि हळद, बाकी काहीही टाकलेलं नाही आहे. तर हे थोडंसं सूप पण देणार, त्याला खूप आवडतं. स्वीटी पण सूप पिते, पण ती जास्त नाही पित, थोडंसं पिते. हे त्याला देते. आता बघा दाखवेल तुम्हाला खाऊन तो.
कच्चा कच्चा खातय. हा खा खा, नाही काय बोलणार मी तुला. जाऊया गोल्डन, माशी चढतले. ए गोल्डू जोरात लागतोय ना, एवढ्या याच्यात चढतील ना. काय जायचं तो मग आता बरे चला. अरे वा, अरे गोल किती कोणी आता जेवलाय.
पडणार पडणार. चला.
कुठे आहेस रे? तर 2 वाजल्यापासून जो पाऊस चालू आहे ना तो आत्ता थोडं थोडं कमी झाला आहे. आता किती माहिती आहे का, 5 वाजले आहेत, म्हणजे 4:45 झाले आहेत. आणि आता आम्ही चाललो आहे गावी. गोल्डन बघा तयार आहे तो, स्विटी आतमध्ये आहे. ह्याची गाई बघा किती आहे ते. चला चला पटकन, चला पटकन. ही बघा आली मॅडम आमची. मॅडम आमची झोपलेली, हिला बास्केटमध्ये ठेवायची. ती झोपूनच होती, उठलीच नाही. आणि गोल्डू म्हणतात की तो त्याने ओळखलं ना जायचं आहे ते, त्याच्यामुळे तो आता फुल ह्याच्यात आहे. दिवसभर चार्ज झालाय आणि आता कधी एकदा जातो असं त्याचं झालंय. तर चला आता डायरेक्ट आम्ही गावी गेलो की मग पुढचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला निघूया.
चला.
काय गोल्डन साहेब?
जाऊया ना रे. ए, इकडे बघ.
चला, जाऊया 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 जाऊया, चला चला चला, सुटी काढताय, चला.
जाऊया ना.